संतोषदा, गडहिंग्लज आगाराकडे उद्या 5 नवीन बसेस येत आहेत, काय सांगाल?
जय महाराष्ट्र. श्री काळभैरी यात्रेनिमित्त आमचे लाडके नामदार hasanmushrif साहेबांकडं आम्ही अशी मागणी केली होती की गडहिंग्लज आगारला नवीन बसेस महामंडळाच्या मालकीच्या या मिळाव्यात आणि आमच्या मागणीला अनुसरून साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करून गडहिंग्लज आगारला 5 बसेस दिलेल्या आहेत आणि त्या बसेस गडहिंग्लज डेपोमध्ये आज रात्री दाखल झालेल्या आहेत. उद्या पाडव्यानिमित्त त्यांचं मुश्रीफ साहेबांच्या हस्ते पूजन होऊन त्या बसेस या प्रवाशांच्या सेवेमध्ये रुजू होतील आणि हा आपल्या जे आम्ही जे मागणी केलं होतं त्याला एक चांगल्या पद्धतीनं यश मिळालेलं आहे आणि मुश्रीफ साहेबांनी आम्हाला या बसेस पास दिल्यामुळं मी खरोखर मुश्रीफ साहेबांचं मनापासून आभार मानतो आणि आगार प्रमुखांना देखील विनंती करतो की ज्या बसेस मिळालेल्या आहेत त्याचं मेंटेनन्स देखील तुम्ही चांगल्या पद्धतीनं करावं, जेणेकरून त्या बसेस व्यवस्थित चालाव्या. आणि यापुढं देखील आम्ही वरचेवर पाठपुरावा घेऊन काय जर अडचणी असतील आगाराला तर 100% त्या अडचणी दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करू. तसेच इतर काही म्हणजे साहित्य वगैरे लागणार असेल किंवा बसेस लागणार असतील किंवा त्यांचे ड्रायव्हर कंडक्टरचे काही प्रश्न असतील तर ते 100% सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करू, एवढं मी यांना शब्द देतो. तसेच सर्व प्रवाशांना देखील त्यांचे देखील अभिनंदन करतो की तुम्हाला या आता येणाऱ्या नवीन बसमधून तुम्हाला प्रवास करायला मिळेल. आणि पुन्हा एकदा मुश्रीफ साहेबांचा खरोखर मानावं तेवढा आभार कमीच आहेत. पुन्हा एकदा मुश्रीफ साहेबांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्याच्या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती कोणाची असेल?
उद्याच्या कार्यक्रमासाठी सकाळी 10 वाजता मुश्रीफ साहेब स्वतः इथं हजर राहणार आहेत आणि त्यांच्या हस्ते ह्या नवीन बसेसचं पूजन होईल.
धन्यवाद संतोष.